नमस्कार, मी अजय जेया. समस्त ठाणेकर बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत ठाण्यातील बेकायदेशीर टोईंग व्हॅनच्या विरोधात सुरू असलेल्या लढ्यात उभे राहिलात. आपल्या एकजुटीने व संघर्षाने हे निश्चित दाखवून दिले की लोकांना अन्याय व सरकारी विभागांचा गैरवापर मुळीच मान्य नाही. सर्वसामान्य नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले असतानाही की ठाण्यात टोईंग व्हॅन नको आहे, कारण या व्हॅन्स प्रामुख्याने दुचाकींना लक्ष्य करतात, ज्या बहुतेक वेळा वाहतुकीस अडथळाच ठरत नाहीत. तरीसुद्धा विभाग आपला हट्ट व अहंकार सोडायला तयार नाही. त्यांच्या चुकीच्या करारामुळे व बेकायदेशीर व्यवहारांमुळे विभाग आता लोकांना सरळ सांगत आहे की तुम्हाला थांबवायचं असेल तर कोर्टात जा. त्यांना वाटतं कोर्टाच्या नावाखाली वेळ खेचून ते पुन्हा सर्व चुकीचे नियम लादतील. पण होय, आम्ही कोर्टातही जाऊच, पण तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आपल्या आंदोलनानंतर डी सी पी साहेबांनी जाहीरपणे सांगितली की टोईंग फक्त एस ओ पी म्हणजेच स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरनुसार केले जाईल. पण हा केवळ लोकांना फसवण्यासाठी दिलेला खोटा शब्द आहे. हे लोक पुन्हा गुपचूप टोईंग सुरू करतील आणि लोकांना वाटेल की आपल्याला काहीच करता आलं नाही. पण मी सांगतो, आपण अजिबात हार मानणार नाही. मी सर्व ठाणेकरांना वचन देतो, जोपर्यंत हे बेकायदेशीर टोईंग पूर्ण थांबत नाहीत तोपर्यंत हा लढा सुरूच राहील. आता डी सी बी साहेबांच्या म्हणण्यानुसार टोईंगची पद्धत खालीलप्रमाणे असेल, ते जरा नीट ऐका. एक म्हणजे आधी वाहन क्रमांकाची जाहीर घोषणा केली जाईल. दुसरं, अधिकृत फोटो काढून ऑन the spot E चलान केला जाईल. आणि तिसरं, जर गाडी मालक तिथे आलाच नाही तरच वाहन उचलले जाईल. पण प्रत्यक्षात हे करणं अशक्य आहे, कारण प्रत्येक वेळी पोलीस अधिकारी गाडीतून खाली उतरून ही पूर्ण प्रक्रिया करणार नाहीत, कारण हे वेळखाऊ काम आहे आणि वेळ लागल्याने त्यांचा टोईंग व्हॅनचा अपेक्षित नफा देखील कमी होतो. जितका वेळ ते ई चलान व घोषणा करण्यात घालवतील तितका कमी वेळ त्यांना वाहन उचलण्यासाठी मिळेल, ज्यामुळे त्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागेल. त्यामुळे एस ओ पी प्रत्यक्षात पाळला जाणार नाही हे निश्चित आहे. आणि हो, त्यांनी फक्त एक बदल केला आहे, ज्यामध्ये त्यांनी चारशे सातचा टेम्पो आता वापरण्यास सुरुवात केलेली आहे. थोडक्यात हा चारशे सात टेम्पो आर टी ओमार्फतच टोईंग व्हॅन म्हणून वापरण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. आर टी ओने या वाहनासाठी फक्त तीन बसण्याच्या जागेची व उभं राहण्यास पूर्णपणे बंदी असलेली परवानगी दिली आहे. पण प्रत्यक्षात आपल्या सर्वांनाच माहीत आहे की हे टोईंग करणारे कर्मचारी गाडीवर सपशेल उभे राहतात. हे थेट मोटर व्हेकल कायदा कलम एकशे तेवीसचं उल्लंघन आहे, ज्यात प्रवासी उभे नेण्यास पूर्णतः बंदी आहे. म्हणजेच टोईंग एस ओ पीनुसार करणे अशक्य आहे, अर्थात कायदा न मोडता. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो की तुम्ही आता जेव्हा हे टोईंग व्हॅन सुरू करतील तेव्हा दक्षतेने मी सांगतो त्याच गोष्टी करा. एक म्हणजे जिथे टोईंग एस ओ पीप्रमाणे होत नाही तिथे ताबडतोब फोटो व व्हिडिओ घ्या.
मोटर व्हेकल कायद्याचे उल्लंघन दिसल्यास त्याचेही फोटो व्हिडिओ काढा आणि हे पुरावे आमच्याकडे किंवा संबंधित विभागाकडे पाठवा. डी सी पी साहेबांच्या जाहीर वचनानुसार आम्ही या टोईंग कराराची रद्द करण्याची प्रक्रिया निश्चित सुरू करू. पण अजूनही हे अधिकारी हट्टाने ही बेकायदेशीर कारवाई करण्यास इच्छुक आहेत. आणि हो मित्रांनो, केवळ डी सी पी शिरसाट साहेबच नव्हे तर जॉईंट कमिशनर ज्ञानेश्वर चव्हाण साहेबसुद्धा या सर्व प्रकाराची पूर्ण जाणीव ठेवून देखील या बेकायदेशीर कृत्याला अप्रत्यक्ष समर्थन देत आहेत. त्यांच्या एस ओ पीनुसार ते वागले तर कायदा न मोडता काम करणे केवळ अशक्य आहे. मी वचन देतो, या सगळ्या पुराव्यांच्या जोरावर आम्ही हा बेकायदेशीर करार रद्द करायला लावूच. ठाणेकरांनो, एकजुटीने उभे राहा, डगमगू नका. ही केवळ सुरुवात आहे, शेवट नाही. सत्य व न्यायासाठी आपला अजय जेया.